चैत्र अमावस्या अतिशय फलदायी उपाय व तोडगे काय करावे आणि काय करू नये. सात मे चैत्र अमावस्या वैशाख महिन्याची अमावस्या आहे. या दिवशी जर नदीमध्ये आंघोळ केल्यावर पितृदोष दूर होत असतो व मनुष्याची प्रगती होत असते. अमावस्याला खूप महत्त्व आहे. जीवनात येणाऱ्या अडचणी दूर करण्यासाठी अमावस्येच्या दिवशी अत्यंत शुभ उपाय करावे. अमावस्याला विशेष महत्त्व आहे. अशी मान्यता आहे की या दिवशी करण्यात आलेले उपाय टोळके विशेष शुभ फल प्रदान करत असतात. म्हणून जीवनात येणाऱ्या अडचणी दूर करण्यासाठी अमावस्येच्या दिवशी निम्म उपाय केले पाहिजेत. अमावस्येच्या दिवशी चिमूटभर मोहरी ही घरातील चार कोपऱ्यामध्ये, यामध्ये थोडीशी अगरबत्ती धूप टाकायची आहे आणि ही जी मोहरी आहे ही आपल्या घरामध्ये चार कोपऱ्यामध्ये ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी डस्टबिनमध्ये टाकून द्यायची आहे. यामुळे आपल्या घरातील वास्तुदोष कमी होत असतो. चैत्र अमावस्येच्या चुकूनही वांग्याची भाजी, त्यानंतर जमिनीमध्ये ज्या भाज्या येत असतात जसे की गाजर असेल, मुळा असेल, ह्या भाज्या तुम्हाला चुकूनही या दिवशी खायच्या नाहीत. व या दिवशी कोणी मिठाई तुम्हाला खाण्यास देत असेल किंवा खीर खाण्यास म्हणत असेल तर चुकूनही ह्या दिवशी खाऊ नका, कारण जवळचे शत्रू असतात ते तुमच्यावर वाईट नजर टाकत असतात व तुमच्यावर शत्रुपीडा करणी बांधा करत असतात. अमावस्येच्या दिवशी सकाळी एखाद्या नदीमध्ये स्नान करावे. नदीमध्ये गेल्यानंतर आपल्या घरामध्ये कणकेचा गोळा तयार कराव्यात आणि हे नदीमध्ये माशांना खाऊ घालावे आणि गोळ्या अर्पण करत असताना देवाचे नाव घ्यावे किंवा कणकेचे गोळे मासोळ्यांना खाऊ घातल्याने, हा उपाय केल्याने तुमच्या जीवनातील सर्व अडथळे दूर होतात. व या दिवशी काळ्या मुंग्यांना जर तुम्ही साखर मिळालेली कणिक जर खाऊ घातली तर सर्व पापापासून मुक्तता तुम्हाला मिळत असते आणि पुण्यकर्म केलेले आहे त्यामध्ये तुम्हाला मुक्तता मिळत असते आणि तुमच्या मनातील ज्या इच्छा आहे, मनोकामना आहे त्या पूर्ण होत असतात. या दिवशी जर तुम्हाला भरपूर काल सर्पदोषाचे निवारण करण्याकरिता सकाळी लवकर आंघोळ करून चांदीचे निर्मित नागनागिनची पूजा केली पाहिजेत व पांढरी फुलासोबत त्याला वाहत्या पाण्यामध्ये प्रभावित करून द्यावे. यामुळे तुम्हाला कालसर्पदोषापासून मुक्ती मिळत असते. ज्यांना खूप कालसर्प दोष लागलेला आहे त्या व्यक्तीने या दिवशी एखाद्या ब्राह्मणांना घरी बोलून घरात शिवपूजन व हवन नक्की करावे. अमावस्येच्या रात्री पाच लाल फुलं आणि पाच जळत असलेले दिव्या वाहता पाण्यात नक्की सोडावे. असे केल्याने तुम्हाला धनप्राप्तीचे योग येतात. असे लावलेले जे दिव्य आहे ते वाहत्या पाणी सोडल्याने धनप्राप्तीचे प्रबळ योग बनत असतात. अमावस्येच्या रात्री जर एखाद्या काळ्या कुत्र्याला तेल लावलेली पोळी किंवा तूप लावलेली पोळी आवर्जून खाऊ घालावी. यामुळे हा जर उपाय तुम्ही केला तर तुमचे शत्रू जे आहेत ते शांत होत असतात. या दिवशी मांस, मच्छी, मांसाहारी पदार्थ, कांदा, लसूण नक्की वर्ज्य करावा.
अमावस्येच्या दिवशी जे भुकेले प्राणी आहे त्यांना भोजन नक्की द्यावे. अतिशय महत्त्व आहे या उपायांना. नक्की अमावस्येच्या दिवशी हे उपाय नक्की करा. श्री स्वामी समर्थ.